इंदोरच्या अन्नपूर्णा रोडवर वैशाली नगरमध्ये श्री तांबे स्वामी महाराज कुटी आणि श्री दत्त मंदिर स्थापित आहे. ही ती जागृत तपोभूमी आहे जिथे श्री केशवानंद सरस्वती तांबे स्वामी महाराजांनी निस्वार्थपणे आणि प्रेमाने श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांची भक्ती केली होती. ही जागा जोशी कुटुंबाची आहे. एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये श्री तांबे स्वामींना पलासिया परिसरातून स्थलांतर करावे लागले तेव्हा ते आबा जोशी यांच्या बागेतील एका कुटीत राहायला आले. जेव्हा तांबे महाराज येथे राहू लागले तेव्हा ही भूमी अत्यंत ऊर्जावान होऊ लागली. इतर भक्त कुटुंबांसोबतच इंदिरामा साहेब होळकरही स्वामींना भेटायला येत असत. स्वामींच्या निर्वाणानंतरही येथे भक्तांचे कार्य सुरळीत सुरू राहिले. एकदा शंकराचार्यांनी कुटीत येऊन भक्तांना एकत्र येऊन निस्वार्थपणे देवाची सेवा करण्याचा आशीर्वाद दिला. स्वामीजींच्या निर्वाणानंतर एका भक्ताला स्वप्नात येथे दत्त मंदिर बांधण्याची आज्ञा झाली. एका छोट्या मंदिराच्या बांधकामानंतर श्री अवधूत जोशी यांच्या सौजन्याने एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सुंदर असे श्री दत्त मंदिर बांधण्यात आले. मुख्य दारातून आत पाऊल ठेवताच भक्तांना श्री दत्ताच्या सुंदर मूर्तीचे दर्शन घडते. दत्त मंदिराच्या मागील बाजूस श्री स्वामी महाराजांची कुटी आहे. याच ठिकाणी तांबे स्वामींनी आपल्या गुरु महाराज श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींची शुद्ध पवित्र आणि प्रेमळ भावाने भक्ती केली. कुटीच्या आत गरुडेश्वरहून आणलेली श्री स्वामी महाराजांची मूर्ती आणि तांबे स्वामींचे मोठे चित्र आहे. तांबे स्वामींनी या ठिकाणी बिल्वेश्वर, गरुडेश्वर, विश्वेश्वर, नर्मदेश्वर अशी शिवलिंगांची स्थापना केली. आवळा, औदुंबर, अश्वत्थ आदी वृक्षांची येथे लागवड करण्यात आली. वर्तमानात यतिदंड संन्यासाची दीक्षा घेतलेल्या परमपूज्य पुरुषोत्तम आश्रम स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली स्थापन केलेल्या दत्त भाविक मंडळाच्या माध्यमातून सेवा कार्य चालतात.
कुटी तांबे स्वामी महाराज म्हणजे परमहंस परिव्राजकाचार्य श्री केशवानंद सरस्वती स्वामी महाराज एकोणीसशे शेहेचाळीस साली इथे आले कुटीमध्ये आणि सुमारास पावणे दोन दोन वर्ष त्यांचं इथे वास्तव्य होतं.
आणखीन ह्याच्या अगोदर म्हणजे या कुटीमध्ये यायच्या अगोदर इंदोरमध्ये जो पलासिया क्षेत्र आहे तिथे मेहता मोटर्स जे आहे अगोदर त्यांचं वास्तव्य तिथे होतं. मग मेहता मोटर्सची जागा विकली गेली. त्याच्यानंतर इथले जे म्हणजे ही ज्यांची जमीन आहे जोशी कुटुंब, या लोकांना बाळकृष्ण दुर्गाशंकरजी जोशी त्यांना माहिती पडलं की इंदोरमध्ये एक दंडी संन्यासी आहे आणि ती जागा जिथे ते राहतात ती विकली गेलेली आहे आणि आता त्यांना कोणत्या तरी नव्या जागेवर जायचं आहे. तर जोशी साहेब त्यांच्याकडे जाऊन विनवणी केली की मी इथे बगीचा घेतोय, शेत घेतोय, तर आपली जर अनुमती असेल तर आपण तिथे यावं आणि आम्हाला कृतार्थ करावं. तर तांबे स्वामी महाराजांनी त्यांना सांगितलं की मी माझे गुरु म्हणजे टेंबे स्वामी महाराज, मी त्यांच्याशी आज्ञा घेईन आहे, जर त्यांनी आज्ञा दिली तर मी तुमच्या जागेवर येईन. महाराजांनी आपल्या पद्धतीने टेंबे स्वामी महाराजांशी आज्ञा घेतली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी जोशीजींना सांगितलं की मी तुमच्या ठिकाणी येतो, तिथे तुम्ही काय व्यवस्था कराल, म्हणजे माझ्याकरता कुटीची काय व्यवस्था राहील. तर त्यांनी म्हटलं मी एक पर्णकुटी बांधून देतो. मग त्यांनी हे पण विचारलं की ते ठीक आहे, मला त्रिकाल स्नान करावं लागतं, त्याच्याकरता पाण्याची काय व्यवस्था राहील. तर त्यांनी हे सांगितलं की विहीर खणली आहे पण त्यामध्ये पाणी निघालेलं नाही. तर महाराज म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही. तर जोशीजी आपली मोटार कार घेऊन त्यांना घ्यायकरता गेले, पण महाराज बोलले की मी दंडी संन्यासी आहे आणि मी वाहनाचा प्रयोग करत नाही, तुम्ही माझं जे सामान आहे, जे पोथ्या होत्या त्यांच्या आणि जे ते घेऊन तुम्ही पुढे निघा, मी येतो. तर अशी म्हणजे ती कथा आहे की महाराज तिथं जेव्हा इथे यायकरता त्यांचं सामान घ्यायला जोशीजी गेले, मोटारीमध्ये सामान घेऊन आले, स्वामींना ही जागा पण माहीत नव्हती, नुसतं ते बोलले की तुम्ही पोहोचा मी येतो. तर जोशीजी मोटारमधनं यायच्या अगोदर स्वामी महाराज इथे येऊन गेलेले होते आणि बसून ध्यान मुद्रामध्ये बसून गेले होते. तर जोशीजी जेव्हा आले त्यांना आश्चर्य झालं आणि आल्यानंतर त्यांनी विचारलं की तुम्ही म्हटला होता पाण्याची विहीर कुठे आहे, त्याच्यामध्ये पाणी नाही आहे, ती मला दाखवा. मग इथे एक विहीर आहे जवळच, जी अगोदरपासून खणलेली होती, त्याच्यामध्ये पाणी नव्हतं. महाराजांना ती विहीर दाखवली गेली. महाराज त्याच्यामध्ये स्वतः उतरले आणि छेनीने काहीतरी काही मंत्र म्हणून त्यांनी त्याच्यावरती प्रहार केला. त्याच्यानंतर जे पाणी निघालंय तर महाराजांना काढायकरता भक्तांना आतमध्ये जावं लागलं आणि ते पाणी आजही एवढं आहे की इथे जेव्हा गरमीचे दिवस असतात तर नगर निगम करणं सुमारास बारा पंधरा रोजचे टँकर भरून जातात. जेवढं पाणी असतं खर्च होतं ते दुसऱ्या दिवशी परत तेवढंच असतं. म्हणजे ही त्यांची एवढी किमया आहे महाराजांची. ही म्हणजे जी भूमी आहे इथे त्यांची तपश्चर्या, इथे त्यांची साधना. आणि इथे आल्यानंतर त्यांनी चार कोपऱ्यांमध्ये चार झाडं लावले, चार महादेवाच्या पिंडी स्थापित केल्या होत्या आणि सतत जेव्हा ते सदैव इथे होते तेव्हा गुरुपौर्णिमा उत्सव, टेंबे स्वामी महाराजांची पुण्यतिथी, दत्त जयंती उत्सव, आणखीन हनुमान जयंतीचा उत्सव हा नेहमी इथे असायचा. आणि हे जे मंदिर आहे दत्त मंदिर, हे एकोणीसशे ब्याण्णव साली बनलेलं आहे. कुटी जुनी आहे, म्हणजे महाराज जेव्हा सदैव इथे होते तेव्हा नुसतं कुटीचं वास्तव्य होतं. त्याच्यानंतर नंतरच्या भक्तांनी इथे जे आहे ते दत्त मंदिरचं निर्माण केलं आणि एकोणीसशे ब्याण्णवपासून इथे दत्त मंदिर आहे.
या कुटीबाहेरील औदुंबर वृक्षात श्री दत्त स्वतः वास करतात अशी भक्तांची श्रद्धा आहे.
येथे गुरुपौर्णिमा, श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांची पुण्यतिथी आणि तांबे स्वामी महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तसंच दत्त जयंती दरम्यान आठ दिवस भव्य उत्सवाचे आयोजन केले जाते. स्वामी महाराजांच्या चरणी स्वराभिषेक करण्यासाठी दूर दूरहून मोठे कलाकार येतात. कुटी आणि मंदिर सुंदर सजवले जाते. येथील पवित्र, शांत आणि आध्यात्मिक वातावरण अनेक भाविकांना आकर्षित करते.